संजय राऊत यांच्याकडून उद्धव ठाकरेंची प्रभू श्रीरामांशी तुलना. प्रभू रामाशी आमचं जुनं नातं आहे. श्रीरामाशी शिवसेनेचं अत्यंत जिव्हाळ्याचं भावनिक जुनं नातं आहे. शिवसेना नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले, त्यांनी धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं, म्हणून काल पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात करता आली. लोक म्हणतात शिवसेनेचा रामाशी संबंध काय? या बाबतीत समर्थ रामदासांनी जे सांगितले ते शिवसेनेच्या बाबतीत सांगितले. आम्ही काय कोणाचे खातो ते श्रीराम आम्हाला देतो. आमचा राम बाळासाहेब ठाकरे आहेत. काळाराम असेल बाळासाहेब किंवा आमचा राम अयोध्येचा राम असेल, बाळासाहेब ठाकरे असेल, जिथे अधिवेशन होतंय ते धर्मक्षेत्र आहे, असं शिवसेना नेते खासदार संजय राऊत म्हणाले. नाशिकमध्ये शिवसेनेच्या अधिवेशनात ते बोलत होते. हे धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र आहे. जो राम अयोध्येतला तोच पंचवटीतला राम आहे. इथे पंचवटी आहे. प्रभू रामाचा आयुष्यातला सर्वात मोठा संघर्ष नाशिकमध्ये झाला, म्हणूनच उद्धवजींनी या पुण्यभूमीची युद्धभूमीची निवड केली आहे, असं संजय राऊत म्हणाले. श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे. रामाचं धैर्य म्हणजे शिवसेनेचं धैर्य, रामाचं शौर्य ते शिवसेनेचं शौर्य आहे. रामाचा संयम तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे, म्हणून रामाचं आणि आपलं नातं आहे, असं संजय राऊत म्हणाले. त्यांनी प्रभू रामचंद्रांबरोबर उद्धव ठाकरेंची तुलना केली.
राहिला. किती अवघड प्रसंग रामाच्या आयुष्यामध्ये आला. एका बाजूला त्याच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू आहे, अयोध्या सजली आहे, अयोध्या नटली आहे, अयोध्या रंगली आहे, जेवणावळी पंक्ती उठतायत, हवन चालू आहे, संगीत, मेहंदी, बारात सर्व काही सुरू आहे. अनेक राजघराणी लग्नाला पोचलेली आहेत, वस्त्र तयार आहेत, अलंकार तयार आहेत, राजपुत्र शपथ घेणार म्हणून सचिवांची त्यांच्या ओएसडींची लगबग सुरू आहे. त्याचवेळी एक जी आर येतो, एक सूचना येते, प्रभू श्रीरामा म्हणजे श्रीरामा राज्याभिषेक वगैरे नाही, कोट उतरवा, वस्त्र उतरवा, वल्कल नेसा आणि आपण आता वनवासाला चला. पुढली चौदा वर्ष आपल्याला या प्रकारचं जीवन जगायचं आहे. किती कठीण प्रसंग आलाय की हातातलं राज्य जात आहे, राजपुत्र, आपण राजपुत्र आहोत हे सुद्धा जात आहे आणि आपल्याला वनवासात जावं लागत आहे. पण रामाचा संयम बघा, जो उद्धव मी नेहमी उद्धव साहेबांमध्ये आपल्या पाहतो, रामाचा संयम पहा. राज्याभिषेक होऊन मी राजा होतोय, अयोध्येचा स्वामी होतोय, यावर त्याला आनंदाचा उकाळ्या फुटत नाही आहेत आणि मला सीतेसह लक्ष्मणासह वनवासात जावं लागतंय म्हणून तो निराश आणि दुःखी सुद्धा नाही आहे. हाच तो संयमी राम.
आपण आज काय पाहतो, एखादा अधिकाऱ्याला, आपण मंत्री होतात, आदित्यजी सगळे मंत्री होतात, एखादा अधिकाऱ्याला तुम्ही सांगितलं तुझी चंद्रपूरला बदली करतो, गडचिरोलीला बदली करतो, नको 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 मला जंगलात पाठवू नका म्हणतात. संपर्क प्रमुखांना म्हणालो जरा चंद्रपूरला काम करा, नको दुसरा एखादा जिल्हा द्या म्हणतात. पण प्रभू श्रीराम हे आपलं राजपाट सोडून हे जंगलात निघाले, त्यांनी विचारलं नाही. आपण म्हणतो विमान जात आहे का तिथे, हॉटेल आहे का तिकडे, रस्ता आहे का तिकडे. एक गोष्ट आपण इथे समजून घेतली पाहिजे, जो आजच्या या महाशिबिराचा खरा सार आहे आणि तो सार रामकथेमध्ये आहे, म्हणून मी आज रामावर बोलतोय, राजकारणावर बोलत नाही. याच्या महाशिबिराचा जर मुख्य सारांश कोणता असेल तो रामकथेमध्ये आहे, तो रामामध्ये आहे. दशरथ पुत्र राम जोपर्यंत अयोध्येत राहिला तोपर्यंत तो युवराज म्हणून जगला, राम बनून जगला, तो श्रीराम होता. पण राम जेव्हा संघर्ष करून जंगलातून बाहेर आला तेव्हा तो भगवान राम झाला, मर्यादा पुरुषोत्तम राम बनला. यातून आपण शिकायला पाहिजे की आपण जेव्हा संघर्ष करतो आणि संघर्षातून पुढे जातो तेव्हा आपल्याला देवत्व प्राप्त होतं. धैर्य, हिंमत आणि संघर्ष यातून रामाला भगवान राम बनवलेला आहे. हे अद्भुत धैर्य होतं. रामाचा काय कमी अपमान झाला? रामाचाही अपमान झाला, पदोपदी अपमान झाला, जंगलात अपमान झाला, राजमहालात अपमान झाला, सर्वत्र रामाचा अपमान झाला. तो रामानं सहन केला आणि फक्त अपमान करणाऱ्याकडे एक कटाक्ष टाकून राम पाहत राहिला. वेट अँड वॉच, माझी सुद्धा वेळ येईल, आमची सुद्धा वेळ येईल. उद्धव साहेब, वेट अँड वॉच, आपली सुद्धा वेळ येईल. एका गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण. कंटाळला नाहीत ना रामकथा ऐकून? आता म्हणतो संजय राऊत काय बोलताय, विषयाला सोडून बोलताय. एक विचार करा, राम निघालेला आहे, अयोध्येतून निघालेला आहे, भरजरी वस्त्र घालून निघालेला आहे. हे मी यासाठी सांगतोय की शिवसेनेचा जो आत्मा आहे तो रामकथेमध्ये आहे. शिवसेनेचा जो संघर्ष आहे तो रामाच्या संघर्षामध्ये आहे, तो लांब लक्ष्मण सीतेचा त्यागामध्ये आहे. शिवसेनेचा जो आत्मा आहे तो रावणाच्या पराभवामध्ये आहे, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला मी आज वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.